sangamnerupdatenews चॅनेलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. आपल्या परिसरातील बातम्या तसेच आपल्या व्यवसायाची जाहिरात करण्यासाठी संपर्क करा. पत्रकार वैभव ताजणे, मोबाईल नंबर 7709254924.
संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज देवस्थान आळंदी व शासनाच्या वतीन ज्ञानेश्वर माऊलींचा 750 वी जयंती सोहळा संपूर्ण महाराष्ट्रात नुकताच साजरा करण्यात आला. त्या अनुषंगाने संगमनेर तालुक्यातील आश्वी खुर्द येथे माऊलींच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक, प्रवचन तसेच महाप्रसादचे आयोजन करण्यात आल्याची माहिती आश्वी खुर्द सेवा सोसायटीचे माजी चेअरमन ज्ञानेश्वर खर्डे यांनी दिली.
जयंती सोहळा आपल्या आश्वी खुर्द येथे अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये, आनंदाच्या वातावरणामध्ये संपन्न होतो. त्याची सुरुवात आपल्या आश्वी खुर्द येथील ज्येष्ठ श्री बाळासाहेब मांढरे पाटील यांची जवळपास 40 वर्ष न चुकता पंढरीची वारी असते.
म्हणजे ज्ञानेश्वरी जर वाचली तर काय होतं म्हणतात, ज्ञान होय लोका आती भाविका ग्रंथार्थिया. जो भाविक आहे त्या भाविकाला या ज्ञानेश्वरी ग्रंथ वाचला की नाथबाबाने सांगितलं ज्ञान होतं. असा भगवान गोपाल कृष्णाची जयंती आणि त्या जयंतीच्या दिवशी ज्ञानोबारायांची जयंती असते, प्रतिवर्षी असते. आज 750 वर्ष झाले, 750 वर्ष झाले ज्ञानोबाराय या भूतालावर अवतीर्ण झाले. आजच्या तिथीला ज्या दिवशी भगवान गोपाल कृष्ण अवतार धारण केला त्याच दिवशी ज्ञानोबाराय सुद्धा या भूतालावर अवतीर्ण झाले.
यावेळी विखे पाटील कारखान्याचे संचालक बाळासाहेब मांढरे, माजी संचालक डॉक्टर दिनकर गायकवाड, आश्वी खुर्द दुग्ध संघाचे अध्यक्ष मकरंद गुण ए सेवा सोसायटीचे माजी chairman Dnyaneshwar Kharde, vice chairman Sunil Bhavar, माजी सरपंच म्हाळू पाटील गायकवाड, माजी उपसरपंच सुनील मांडर ए संजय गायकवाड, दूध संस्थेचे व्हाईस चेअरमन अविनाश सोनवणे, कैलास गायकवाड, राजेंद्र मांढरे, दत्ता गायकवाड, भास्कर वाल्हेकर, शिवाजी शिदेन, संजय देशमुख, दिलीप मांढरे, संपत गायकवाड, संतोष भडकवाड, हभप सचिन महाराज गायकवाड यासह महिला पुरुष ग्रामस्थांची उपस्थिती होती.
अपडेट न्यूज चॅनेलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.